आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
इस्लामपुरातील ब्रिटिशकालीन जिल्हा परिषद शाळेची इमारत आज नामशेष झाली. काही कालावधीसाठी याच शाळेत इस्लामपूर नगरपालिकेचे कामकाज सुद्धा पार पडले होते. ब्रिटिशकालीन असणारे हे बांधकाम का पाडण्यात येणार आहे? तीस वर्षांपूर्वी हीच जिल्हा परिषद शाळा नंबर दोन का करण्यात आली होती बंद? या सर्वांचा आढावा घेतला आहे यम चोवीस तास न्यूजचे संपादक दिलीप मोहिते यांनी. इस्लामपूर शहरातील यल्लम्मा चौक ते तहसील कार्यालयाच्या काही अंतरावर सात गुंठे क्षेत्रात असणारी जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर दोन ही एकोणीसशे पन्नास ते पंचावन्नच्या दरम्यान उभारण्यात आली होती. मात्र विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी असल्याने येथील शाळा मागील तीस वर्षांपूर्वी बंद करून दुसरीकडे हलवण्यात आली. तेव्हापासून ही इमारत धूळ खात पडून होती तर काही कालावधीसाठी इस्लामपूर नगरपालिकेचे कामकाज येथे सुरू होते. एकोणीसशे साठ साली ब्रिटिशकालीन बांधण्यात आलेले हे बांधकाम आजही भक्कम आहे. याच शाळेत शिक्षण घेतलेले शहरातील अनेक विद्यार्थी उद्योजक व अधिकारी झाले आहेत. अशी ही अतिशय सुंदर असे बांधकाम असणारी इमारत आज जमीनदोस्त होत असताना या ब्रिटिशकालीन शाळेच्या आठवणी ताज्या झाल्या. ब्रिटिश काळातील ही शाळेची इमारत इस्लामपूर नगरपालिकेने आज जमीनदोस्त केली. नगरपालिका या ठिकाणी नेमके काय करणार याबद्दल मुख्याधिकारी व इंजिनियर नदाफ यांना विचारले असता त्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. यामुळे या सात गुंठे क्षेत्रात काय उभारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.